नमस्कार यूट्यूब फॅमिली, कविता शेजवळ ब्लॉगमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? बरेच असाल, मी पण बरी आहे. तर आजचं ना तुम्हाला मी एकदम हृदयाला स्पर्श होणारं असं काहीतरी सांगणार आहे. मी माहेरी गेली माहेरी गेली आणि वडील मला घरात दिसले नाही ना, तर मी वडिलांना शोधत शोधत बाहेर गेली. तर वडील ना एका कार्यक्रमामध्ये जाऊन बसले होते, कारण आई वडील गेल्याच्या नंतर ना माझे वडील खूप एकटे एकटं म्हणजे वाटायचं त्यांना. आई गेल्याच्या नंतर आई गेल्याच्या नंतर ते माझ्या मी जेव्हाही माहेरी जायची ना तर माझे सोबत सोबतच फिरायचे आणि मी कुठेही गेली का कविता कविता कविता. आई गेल्यामुळं ना त्यांना खूपच एकांत आल्या आला होता आणि त्यांना अजिबात करमायचं नाही माझ्या वडिलांना. मी गेली का सारखं माझ्या मागे मागेच फिरायचे माझे वडील. मी माहेरी गेली, मला घरात ते दिसले नाही, तर मी त्यांना शोधत शोधत ना बाहेर गेली, तर ते ना एका कार्यक्रमामध्ये बसलेले होते. पण तुम्हाला सांगू ना यूट्यूब फॅमिली, जशी मी तिथे गेली आणि वडिलांना बघितलं, मी पळत पळत गेली आणि वड वडिलांच्या ना गळ्यातच पडली. तुम्हाला सांगू, वडिलांच्या गळ्यात पडली ना तर एक क्षणासाठी मला इतकं म्हणजे इतकं छान वाटलं ना की तुम तुम्हाला सांगायला माझ्याकडे शब्द नाही आहे. म्हणजे बोलतात ना, सगळं माणूस वडिलांच्या गळ्यात पडली ना मी, माझं सुख दुःख सगळं विसरून गेली मी. आणि हे तुम्हाला सांगाय सांगेल मी एक गोष्ट की माझे वडील आणि आई नाही आहे, त्यांना जाऊन पाच वर्ष झाले. परवा मी पप्पांचं स्वप्न बघितलं पहाटे पहाटे, तर असंच मी पप्पांचं स्वप्न बघितलं, गेल्या गेल्या पप्पांच्या गळ्यात पडली मी आणि खूप खूप माझ्या डोळ्यातून अश्रू म्हणजे थांबतच नव्हते. एका क्षणासाठी असं झालं की माझे वडील माझ्या डोळ्यासमोर आहे. तर प्रत्येकाने आपल्या वडिलांची काळजी घ्या आणि आई वडील आहेत ना तोपर्यंत त्यांची कदर करायला शिका, कारण आई वडील एकदा गेले ना ते आपल्याला भेटत नाही. आणि मी हे जी भेटली ना तर माझ्या वडिलांना मी स्वप्नात भेटली आणि मला इतकं बरं वाटलं ना ते स्वप्नात आले तर. बरेच दिवसानंतर वडील माझ्या स्वप्नात आले. Bye YouTube family.